अध्याय चौथा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. हे रुक्मिणीपती ब्रह्मांडाधीशा, निवारी माझ्या दुरितपाशा, तुझला शक्य पंढरीशा, काही न उरले जगत्रयी. सिद्ध म्हणे नामधारकाची नरसिंह सरस्वती ज्ञानराशी, आले त्र्यंबक क्षेत्रासी स्नान करण्या गौतमीचे. इतिहास या क्षेत्राचा येणे रीती आहे साचा, गोहत्या दोष गौतमाचा गेला गौतमी स्नानाने. शिवमस्तकी गंगा राहिली ते तेथून काढण्या युक्ती केली. ऋषी मुनींनी जाण भली ती ऐक सावचित्ते. मंत्र सामर्थ्ये निर्माण एक धेनू करून ती दिली शेतात सोडून साळे खाण्या गौतमाच्या. तिचे कराया निवारण गौतमे दर्भ घेऊन हैक म्हणता गेले प्राण त्या धेनूचे त्र्यंबकेश्वरी. गौतमा मुनी म्हणाले तुझे करे पाप घडले ते बापा जाईल भले गंगा आणि ता मृत्युलोकी. मानून ते प्रमाण वचन गौतम करी अनुष्ठान. जात पाने पार्वती रमण प्रसन्न झाला गौतमाते. जटास्थ गंगा सोडिली गौतमी नाम पावली. त्रिभुवनात गर्जना झाली गौतमीच्या नावाची. तीही गौतमी गोदावरी त्र्यंबक क्षेत्र तिचे तिरी. तेथे नरसिंह सरस्वती साक्षात्कारी आले यती यात्रेस. या गोदेचे करिता स्नान जन्मांतरीचे दोष दारुण जाती भस्म होऊन ऐसे महात्म्य गौतमीचे. त्या गंगेची प्रदक्षिणा करण्या निघाला योगी राणा, जो दत्त अवतार जाणा स्वामी नरसिंह सरस्वती. प्रदक्षिणा करीत करीत स्वामी आले मंजरथाप्रत. तेथे माधवारण्य सुचिरभूत एक येऊन भेटला. नरसिंह उपासना त्यासी तो त्या चिंती अहर्निशी, तो अनायासे सदनासी स्वामी आले चालून. साष्टांग केले नमन सद्भावे वंदिले चरण, तो झाले दर्शन त्रयमूर्तीचे त्याच ठाई. हा स्वामी नरसिंह सरस्वती साक्षात आहे दत्तमूर्ती, परिभ्रमण भूवर्ती जगदोद्धारा करीत हा. यास कशास पाहिजे तीर्थ हा तीर्थरूप साक्षात, जनासु वाटे लावण्या प्रत कर्म मार्ग आचरे हा. माधवारण्यावर देऊन सद्गुरु निघाले तेथून, बासर सरस्वतीचे स्थान येथे झाले तया ठाया. तेथे पोटदुखीचा एक विप्र होता साचा, तो प्राण देण्याचा विचार करी मानसी. म्हणे मी पूर्वजन्मात अन्न ना दिले याचका प्रत, म्हणून या जन्मात हाल माझे होती असे. ही दुर्धर व्याधी कोटवरी सहन करावी आता तरी. देतो गोदेबी तरी मी जाऊन प्राणाता. प्राण देण्या गंगेवर विप्राला सत्वर. ते पाहून गुरुवर शिष्यास बोलू लागले, अरे जा जा त्यास आणा, हा का कंटाळलासे प्राणा. आत्महत्या दोष जाना मुळीच महाभयंकर. शिष्याने द्विजा आणिले सद्गुरु पुढे उभे केले. तै नरसिंह सरस्वती बोलले, व्याधी आज गेली तुझे. आम्ही औषध देतो त्यास यथेच्छ करी भोजनास. तो इतुक्यात दर्शनास विप्र एक पातला. तो कौंडिन्य गोत्रीचा द्विजा अपस्तंभ शाखेचा सायन देव नावाचा विबुध हो. सायन देव चरणी लागला अष्टभावे दाटला. स्वामी माझा उद्धार झाला आपुल्या चरण दर्शनाने. सद्गुरु त्यासी बोलले, तुम्ही कोण कोठले? सायन देवे सांगितले, स्वामी लागी येणे रीती. मी कांची नगरचा राहणारा आहे साचा. मी नौकर यवनाचा झालो उदर भरावया. ऐसे ते दवा ऐकून स्वामींनी तुकविली मान. आणि म्हणाले, आमुचे वचन मान एवढे बापा तू. या व्यथिताला निज घरी घेऊन जाय सत्वरी. भोजन घाली अति आदरित विविध पक्वान्ने करून. तै सायन देव मने जोडून हात या घालिता भोजन सत्य. पंचत्वा पावेल त्वरित उदरव्यथा यासी असे. याचा दोष गुरुनाथा लागेल की माझ्या माथा. म्हणून झाले विनविता अन्य सेवा सांगणे. हा महानवमीसी यथेच्छ जेव लागे हासी. तेने व्याधी विकोपासी गेली याची महाराजा. ते ऐकता सद्गुरु हसले प्रेमे सायन देवा बोलले, आमुचे औषध आहे आगळे भोजनेची गुण. एवच सायन देवांनी तो द्विजनेला निज सदनी. स्वामी लागी प्रार्थुनी आणिले गेहा पुढे ते. मंगल पूजा अवघी झाली शिष्यांसहित ते धवाबली. सद्गुरु मूर्ती बैसली भोजन ते करावया. यथेच्छ जेवला व्यथित झाला व्याधीपासून मुक्त. स्वामी सघाली दंडवत नाचू लागला आनंदे. जय जय स्वामी नरसिंह सरस्वती तू साक्षात दत्तमूर्ती. कृपा कटाक्षे व्याधी प्रती त्वा हरिले गुरुराया. तव कृपेचे महिमान आगळे आहे सर्वांहून. हे बासर गाव धन्य धन्य चरण आपुले लागले. सायन देवा वरदिदला सुसंतती उपजेल वंशाला. पुढे वृत्तांत कैसा झाला तो आता परियेसी. यवन भयापासून सायन देव रक्षिला जाण. पुढे वर्जनाथ परळी कारण येते झाले श्री गुरु. परळी माझी राहिले गुप्त काकी झाला त्रास अमित. कामनिक लोक संख्यात दर्शना येऊ लागले.
मनकामना पूर्ण भावयाची भक्ती होते शिष्यराया, ती अवघीच होय वाया. निष्काम भक्ती एक खरी. आपुल्या अवघ्या शिष्यांसी दिले लावून यात्रेसी, निरोपिले ऐसे तयासी शैल्य पर्वती भेटीस यावे. बहुधान्य नाम संवत्सरी येऊ शैल्य पर्वतावरी, तीर्थयात्रा करून तोवरी तुम्ही यावे ते ठाया. अवश्य म्हणाले शिष्यगण सद्गुरु सकेले वंदन. स्वामी नरसिंह सरस्वती दयाघन ऐसे सांगती तयाला. या अखिल ब्रह्मांडात काशी क्षेत्र विख्यात, तेथे तुम्ही जावे त्वरित विश्वेश्वरा भेटावया. भागीरथीची प्रदक्षिणा तेवी अर्चावी सरिता यमुना, प्रत्येक नदीच्या संगमस्थाना प्रयाग तीर्थ मानावे. वरुणा नदी कुशावर्ती श्रुत कृष्णा वितस्ता शरावती, मरुद्विदा शिवनी मधुमती देवनदी आदी करुण, चंद्रभागा शरयू रेवती मंदाकिनी गोदा निश्चिती, ज्या ज्या नद्या तीर्थे असती तेथे आदरे स्नान करा. तैसे सेतुबंध रामेश्वर पुरुषोत्तम श्रीरंग भीमाशंकर, गंगोत्री बद्री केदार महालय क्षेत्र प्रवरातिरी, कोटी तीर्थ नर्मदा तीर्थ मातृकेश्वर कुब्ज तीर्थ प्रसाद तीर्थ विजय तीर्थ गोकर्ण क्षेत्र तैसे पहा. भीमरथीचे काठी नामा पांडुरंग जगजेठी, जो दोष हरी उठा उठी दर्शन मात्रे भक्तांचे. अमरजा संगमात कोटी तीर्थे असती सत्य, वृक्ष जेथे अश्वत्थ कल्पवृक्ष तो देखा. तुंगभद्रा नदी वरदा मलप्रभा संगम सुखदा, निवृत्ती संगम गोविंदा बहुप्रिय वाटत असे. सिंह राशीत बृहस्पती असता गोदेची विशेष महती, सकळ तीर्थात वृद्धाती तिजवीन कोणी श्रेष्ठ नसे. श्रीकृष्णे सकन्यागती येते भेटण्यास भागीरथी, तूळ राशीच बृहस्पती येता महत्व तुंगेचे. कर्क राशीस येता सूर्य मलप्रभेचे महत्व होय. भीमा कृष्णा संगमी जाय अवघे पाप दुरित दैन्य. महालक्ष्मी कोल्हापुरी ती दक्षिण काशी होय खरी. भिल्लवडी क्षेत्र कृष्णा तरी औदुंबर तसेच. धनुष्य कोटी रामेश्वर कुंभकोण कावेरी तीर, कन्याकुमारी साचार दर्शन दर्भशयन तैसे हो. त्या समस्त तीर्थांमाझारी कृष्णा तटाचे महत्व भारी. ऋषी ब्रह्मवेत्ते तिच्या तिरी ज्ञानार्जना राहिले. त्यातही क्षेत्र विशेष अमरापूर नाम जास, पंचगंगा संगमास महत्व आगळे प्रयागाहुनी. या पंचगंगा संगमासी अवघीच तीर्थे परियेसी, याच्याहुनी महिसी क्षेत्रान पवित्र नसे. पुढे तीर्थयुगालय ज्या दर्शने पाप जाय, नंतर बापा शूर्पालय विश्वामित्र तीर्थ भगवती, मलप्रभा संगम श्वेत शृंग तीर्थ उत्तम, उत्तर वाहिनी असे परमकृष्णात येथे सुखदायिनी. केदारेश्वर पिठापुरी वृषभाद्री मणिगिरी कल्याण नगरीची थोरी फार चुके येरधारा. सर्व तीर्थान स्नान करा नद्यांचा दोष मनी धरा. वर्षा काल येता खरा नद्या होती रजस्वला. चंद्रभागा नर्मदा तीर सिंधू शरयू परियेसा. 3 दिवस बरवा यांना दोष मानावा. वापी तडागा जाणावा दोष बापा एक रात्र. येता नदी सनवे उदक ते दिवसीची रजस्वला देख. ग्रीष्मकाळी निशंक दोष मानने दिवस 10. तीर्थे तीर्थमहिमा ऐकिला शिष्य समुदाय निघून गेला. गुप्त रूपे त्र्यंबक स्थला राहिले नरसिंह सरस्वती. शिष्य जाता तीर्थयात्रेसी मी एकटा होतो सद्गुरुपाशी. तेथे एक विप्रदर्शनासी येता झाला श्री गुरुचा. करुण पादुकाचे पदाचे वंदन द्विज बोले करुणावचन. तारा स्वामी मज लागून माझी उपेक्षा करू नका. मागे मी एक गुरु केला तो न विद्या सांगे मला. निशिदिनी लावे सेवेला जी का अतिहीन असे. दुरुत्तरे ताडी वरच्यावर कदान बोलत असे मधुर. मी कंटाळून अखेर त्याग त्याचा केला असे. ते ऐकता द्विजवचन सद्गुरूने केले हास्यवदन. आले मजला कळून निर्दैवी तू जन्माचा. आपुले दोष झाकीसी सद्गुरूला दूषण देसी. जाऊन कल्पतरूपाशी राहिला सरे करंटा. तुझ्या सारख्या अधमा लागून गुरुसेवा घडे कोठून. गुरु निंदकाचे वदन कदापि पाहू नये. ऐसे ऐकता द्विजमनी परमनुताप पाहुनी घट्ट धरिले चरण दोन्ही पायी लोळू लागला. महाराज मम करे चुकी झाली ती पाहिजे दुरुस्त केली. आपण जगत्रयाची माऊली आता न लोटा परता हो. असा अनन्य भाव पाहून श्री गुरु बोलले त्या कारण. ऐक गुरु भक्तीचे महिमान अवधान देई मम बोला. अरे सद्गुरु ही जननी जनक हरिहर ब्रह्मा देख. गुरु कल्पतरु निशंक कल्पिले फळ देणारा. ये विषयी एक कथा सांगतो मी तुझा आता. धौम्य मुनी म्हणून होता ब्राह्मण एक द्वारकेसी. त्या धौम्य ऋषीपाशी तिघे शिष्य परियेसी. त्यातून बापा पहिल्यासी नाम अरुण पांचाळ. वेद शिष्य दुसरा उपमन्यू तो जाण तिसरा. त्याहून त्या अवांतरा कोण गणती करील. शिष्याचे पाहून मन मग देती वरदान. उगीच नमस्कारा लागून कदान फल अर्पित. ऐक अरुण पांचाळास सांगती जा शेतास.
तडागीचे पाणी साळीस देऊन यावे अस्तमानी. अरुण साळीचे शेती गेला, तडाग नैनी पाहिला. म्हणे सद्गुरूचे शेत माथ्याला आहे, यासी काय करू. प्रवाहास बंधारा घातल्या विन नये खरा. उदकाचा ओघ साजिरा या साळीच्या शेतासी. दगड धोंडे आणून टाकी प्रवाहात नेऊन भिंत बांधाया कारण ते सवेच जाती वाहून या. अखेर बिचारा कंटाळला, प्रवाह माझी आपण पडला. बंधाऱ्यास होऊन भला तेने तुंबले तेथवारी. पाणी गेले शेतात, सूर्य गेला अस्ताप्रत. धौम्य ऋषी आले शोधित निज शिष्यास ते ठाया. शेता माझी पाहिले वारी, आनंद झाला अंतरी. दृष्टी फेकिता सभोवरी, शिष्य कोठे न दृष्टी पडे. मग हाक मारिली ती अरुणाने ऐकिली. त्वरे जाऊन पावले धरिली धौम्य मुनीची तयाने. मुळीच ते अंतर्ज्ञानी होते बापा धौम्य मुनी. न सांगताही कोणी अवघेच त्याने जाणले. अरुणास हृदयी धरिले, दोन्ही हाते कवटाळिले. मुखी आशीर्वचन बोलले, विजयस्तू म्हणून. वेद वेदांगे व्याकरण अवघी तुझ लागून. मुळी नको अध्ययन याचे तुशी करावया. <clears throat> माझा हस्त तुझे शिरी, सांख्य तर्कशास्त्रे दुसरी. तुझ्या घरी भरतील वारी मत्प्रसादे करुणी. तो आशीर्वाद तात्काळ फळला, अरुण पांचाळ विद्वान झाला. सद्गुरु सेवक नाही गेला वाया बापा जगामध्ये. दुसरा शिष्य वेद त्याला धौम्य मुनी सांगता झाला. तू रक्षून शेताला कापणी खुरपणी करावी. रास होईपर्यंत त्वारक्षणा असावे तेथ. ते वेदाने मानून खचित बैसला राखण शेताते. पिकाची कापणी झाली, रास अवघी तयार केली. धौम्य मुनीला निवेदिली हकीकत रास झाल्याची. रास आणाया कारण गाडा रेडा देऊन आणि सांगितले वरून रास आणावी म्हणून या. प्रशस्त होता गाडा ओढण्यासी एक रेडा, म्हणून झाला कानकोंडा मना माझी वेदतो. मग त्याने ऐसे केले, रेड्यास गाड्या जुंपिले. एक बाजूचे घेतले जो त्याने निजस्कंदी. परिया झाले अघटित चालता गाडा पंथात. ऋतून गेला चिखलात, गती रेड्याची खुंटली. मग तो वेद शिष्य गाडा ओढण्या बळ विशेष करू लागला. तो फास लागता झाला गळ्यासी. प्राणांताचा समय आला, ओढोच लागला गाड्याला. म्हणे गुरुवाज्ञे करिता गेला प्राण माझा जावो तरी. तो इतुक्यात धौम्य मुनी उभे ठाकिले येऊनी. वेदाची निष्ठा पाहुनी परमचित्ती संतोषले. आणि अमोघ दिदला वर सर्वत्र होईल जय जयकार.
<clears throat> माझा आहे वरद कर सर्वदा तुझे शिरावरी. सुख संपदा भोगाता अखेर मुक्ती सायुज्यता, पुनरावृत्ती नाहीच आता वेदा राहिली तुझ कारणे. तै वेद सद्गुरु चरण वंदून गेला निजगृहा लागून, लोकरीती साचा संसार करून अखेर गेला उद्धरोनी. तिसरा उपमन्यू शिष्य त्यासी गोधन दिले चारायासी, त्याचा आहार राक्षसी अन्न लागे बहुपोटा. ते सद्गुरुने पाहता कोपते झाले धौम्य मुनी. अरे अस्तमानापर्यंत गुरे चारावी रानात, उपाशी न मारी या प्रत दिवसा गृहा येऊ नको. उपमन्यू तैसे करी भिक्षा मागून कांतारी, कसे बसे उदरभरी जठराग्नीची आग मोठी. धौम्य पुसे तयास तुझा देह न का झाला कृश, काय खाशी काननास हे आम्हा सांगावे. उपमन्यू म्हणे जोडून पाणी मी भिक्षा मागतो काननी, त्यावरी निर्वाह करुणी रक्षितो गुरे स्वामिया. धौम्य म्हणे तयासी आम्हा टाकून तुझे विशी, भिक्षा मागून काननासी देई आम्हा लागून. ते उपमन्यूने मानिले प्रथम भिक्षेस नेऊन दिले, दुसरी वरी आपुले उदरभरी शिष्य दो. गुरु सांगती त्या प्रत हेही कर्म अनुचित, दोन्ही भिक्षा सदना प्रत आल्या पाहिजे तामुच्या. शिष्य बिचारा तैसे करी पोटा लागी क्षुधा भारी, गाई सवासरू पिता धरी कासे खाली ओंजळ. तेही करणे बंद केले गुरुने सत्व पाहण्या भले. तै एक दिनी नवल वर्तले ते ऐकसाव चित्ते. अर्कवृक्षापासून दूध काढी धरुनी द्रोण, तो त्या चिकाचा एक कण उपमन्यूच्या नेत्री गेला. तेने झाला आंधळा मार्गी जाता कुपात पडला. म्हणे या दुर्दैवाला काय करू आता मी, सांग सेवा सद्गुरूची माझ्या करेन घडे साची. तो स्वारी पातली धौम्याची कुपाची या सन्निध. शिष्यासवर्ती काढला अश्विनोध्याय उपदेशिला. तो जो उपजपता उपमन्यूला दृष्टी आली साचकी. गुरुनी दिदलावर मोगसा साचार, उत्तंक नामे शिष्य थोर लादेल तुला वत्सारे. जन्मे जय राजा कारण तोच करील उपदेश जाण, एवच तुझे महिमान वाढेल जाबू मंडळी. तुझला तुझे कल्याणाची जरी इच्छा असेल साची, तरी जा आपले गुरुची पावले धरी पुनरपी. या कथेने अनुताप द्विजास उपजला आपोआप, अनुतापा पुढे पाप राहील सांगा कोटोनी. निज गुरुकडे जाण्याला तो शिष्य परत निघाला, ते पाहून तारीला श्री गुरुने तेथल्या तेथ. जगद्गुरु नरसिंह सरस्वती कोण वर्णिल त्यांची कीर्ती, नामस्मरणे भस्म होती सर्व अंगीचे महादोष. असो सद्गुरु तेथून आले भिल्लवडी ग्रामा लागून, तेथे भुवनेश्वरीचे स्थान त्रिभुवनात ख्यात जे. जवळ कृष्णा तटी पश्चिमेस स्वामी राहिले औदुंबरास, ज्या योगे महिमा विशेष वाढला त्या स्थळाचा. राजा जाय जयास्थानी तीच होय राजधानी. तैसे औदुंबरा लागुनी महत्व आले स्वामीमुळे. असो करवीर नगरात वेद विद्या पारंगत मान जया विद्वानात विशेष ऐसा द्विज होता. परी त्याचा कुमार निर्बुद्ध जैसा दगड थोर. ज्या पाहता विप्रवर कष्टी राहे मानसी. लोक अवघे तू करीती अहोरात्र निंदिती. तू हिऱ्या पोटी गार निश्चिती बासुर्यासी शनैश्चर. मुंज पाहिली करुण परीन ये वेदाध्ययन. सांगितले जाय विसरून क्षणा माझी सर्वता. अनुताप उपजला त्याचे पोटी खराच मी गारगोटी. निघाला कंटाळून शेवटी तया करवीर ग्रामास. भुवनेश्वरी लागी आला जगदंबेसी नमस्कार केला. 3 दिवस राहिला उपोषित तिचे पुढे. परी न पावे भवानी ऐसे ते दवा पाहोनी. जीभ आपली कापोनी अर्पण केली देवीस. आता देत उद्या प्राण तुझे चरणावरी जाण. तुझे आहे जननी पण खोटे हे समजलो. ते रात्री स्वप्नात भुवनेश्वरी सांगत ऐसा न होई दुःखित जाय उद्या औदुंबरा. तेथे नरसिंह सरस्वती नामे आहे ते कयती. ते करतील कृपाती ब्रह्मचार्या तुझवरी. ऐसे स्वप्न पाहून सुप्रभाती केले प्रयाण. भुवनेश्वरी सवंदून येता झाला औदुंबरा. श्रीकृष्णेचे स्नान केले यती चरणास वंदिले. नैनी वाहो लागले स्वामीस पाहता आनंदाश्रू. जीभ कापली म्हणून न बोलवे त्या कारण. स्वामी आहेच त्रिकालज्ञ सर्व त्यांनी जाणिले. ब्रह्मचारी हृदय धरिला श्री वरद कर ठेविला. त्या योगे तो झाला बृहस्पती ब्रह्मचारी. जिव्हा जी का कापिली ती त्यासी पुन्हा आली. अवगत होणे न राहिली एकही विद्या तयाला. क्षणात ऐसा चमत्कार झाला तो बानुकोठवर. साक्षात सतीश्वर स्वामी नरसिंह सरस्वती. इति श्री गुरुचरित्र सारामृत ग्रंथ तारक हो भाविकांप्रत. हीच भिक्षा मागत दत्तात्रेयासी दासगणू. इति चतुर्थोऽध्याय शुभं भवतु. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गंगा पापं शशितापं नैन्यं कल्पतरुस्तथा. पापं तापं च नैन्यं च हरें श्री गुरुदर्शनं. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयोस्तु. बोल भवानी की जय. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.